जय महाराष्ट्र. नमस्कार, मी Yamini Yashwant Jadhav, आमदार, भायखळा विधानसभा. भायखळा विधानसभेतला 207 मधला बकरी अड्डा परिसर, या परिसरात आपण आलेलो आहोत. काही महिलांना आपण भेट देणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा काळ आहे, त्यामुळे महिला मुलांना कुठे मिळणार, तर मंडपातच मिळणार. त्यामुळे मंडपामध्ये आम्ही विचारत आहोत मी सगळ्या महिलांना, त्यांना नेमकं काय वाटतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. कोणाला पैसे आले, नाही आले, कोणाचे अप्रूव्ड आले, काय झालंय नेमकं ते त्यांच्या भावना त्यांना विचारते. बेन, आप मराठी बोलते हैं?
सब आता है.
सब आता है. तो आप मुझे बताइए कि ये जो योजना जब जाहिर हुई तब आपको कैसे लगा था, क्या लगा था, ये होगी नहीं होगी, बस ऐसे ही कुछ बता रहे?
नहीं, पूरा विश्वास था ये योजना होगी और अच्छे से होगी, सब महिला को हेल्प भी होगी और आप अच्छा ही करेंगे हमारे लिए, तो यही सोचा था.
हम भी तुम्हारे साथ. अच्छा, एक्चुअली ये योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ने बनाई है. मैं तो उनके एक कार्यकर्ता हूँ और मेरा काम था, मेरे कार्यकर्ताओं का काम था आप तक पहुंचाना, फॉर्म का जो भी प्रोसीजर था वो करना. लेकिन आप खुश है?
बहुत खुश है, बहुत. इससे हर महिला को एक आधार मिला है, खुद की जिंदगी जीने का मौका मिला है, अपने मन से कुछ कर सकती है, किसी के पास हाथ नहीं फैलाना पड़ता है और एक आत्मनिर्भर महिला बन सकती है.
बन सकती है.
लोगों को भी सितंबर महीने तक का आ गया है, 4,500 रुपये आ गए हमारे खाते में।
हाँ, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है।
वाह
उसकी वजह से मैंने अपनी लड़की के लिए भी 2000 का डीडी बनाया और 1500 रुपये मैंने घर में खर्च करने के लिए दिए।
वाह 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 वाह, बहन के लिए ताली बजा.
Thank you.
आजकल बहन 1,500 रुपया जो डेढ़ आने वाला है, आ रहा है, 4,500 साथ में आया है, इसकी वजह से बहनें म्यूचुअल फंड के लिए कर रहे हैं, डीडी बना रहे हैं. साहेब, तुम्ही यांच्या मेंदूला चालना दिलेली आहे, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
आपके आशीर्वाद से सब हुआ है.
अरे नहीं, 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 नहीं. अम्मा, उमर क्या है?
हाँ बोलो. बोलो. 67.
67.
67.
तो यांना वयोश्री योजना उपयोगी होईल. તમારી કેટલી છે?
हमारी 60.
60 60 60.
60.
खोटं बोलते काय?
60 नाही, पैशांसाठी. 67.
हाँ, 67.
67.
तो आपको आपका फॉर्म भरेंगे, हमारे शाखा प्रमुख आएंगे, हमारे कार्यकर्ता आएंगे.
7. हाँ.
फॉर्म भरने के बाद में साल में 3000 आपको आएंगे.
अरे वाह वाह वाह.
हाँ,
वाह वाह वाह, तुम्हारी मेहरबानी.
Thank you so much.
ताई, तुम्हाला पैसे आले का?
आले आले, 4,500 रुपये.
किती? काय मान बघा.
4,500.
माझे पैसे आलेत आणि ते मला शिक्षणासाठी भरपूर उपयोग झालाय, म्हणून मी त्यांना धन्यवाद सांगते माझ्याकडून.
स्वतः सांगतेय तुझ्याकडनं धन्यवाद. किती छान गोड हसते ती, तिच्या अकाउंटला पैसे आले.
Thank you.
मावशी, तुझं काय?
माझं वय पण नाही जमलं.
वय झाले ना.
किती आहे?
65 होऊन गेले.
होऊन गेलं, मग काय झालं? वयोश्री योजनेमध्ये बसते ना तू. तुझ्यासाठी आपण वयोश्री योजनाचा फॉर्म भरू, म्हणजे 3000 रुपये तुझ्या खात्यात येईल. ताई, तुला?
मला आले साडेचार हजार साडेचार.
किती? खुशीने सांग की.
खुशी आहे ना.
आले. असं कसं? 4500 आले.
आले ना, खुश.
खुश आहे. तुमची पत्नी, तिच्या खात्यामध्ये 3 महिन्याचे 4500 आलेले आहेत.
मुलीच्या पण आले.
मुलीच्या पण आलेत. म्हणजे मामानं बाचीला पण पाठवले, बहिणीला पण पाठवले.
पाठवले,
आता तुम्ही त्यांचे डायरेक्ट मेहुणे झालात.
होय.
मुख्यमंत्री महोदयांचे. कसं वाटतंय?
माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी ही जी संकल्पनेतून आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली आणि त्यातून ज्या सर्व लाडक्या बहिणींना या योजनेच्या माध्यमातून जे पैसे त्यांनी मिळालेले आहेत, तर बहिणींना खरं त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज त्यांना खूप मोठं एक या 1500 रुपयाचं एक योगदान आणि अशीच ही योजना पुढे अविरत चालू राहो अशी त्या जगदंबेचरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि येणारं सरकार हे आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचंच असेल. <clears throat> आणि या लाडक्या सर्व बहिणींकडून एक आवाहन करतो की जे आता मतदान येत आहे, इलेक्शन, तर त्यामध्ये आपल्या विभागातून या वहिनी सौ Yamini Yashwant जाधव हा.
नाही, ते नको आपण बोलूया, तुमचं मंडळ आहे. ते कळेलच त्यांना नंतर. साहेब, आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की आपली एक योजना की स्वतःचा व्यवसाय चालू करायचा, त्या योजनेअंतर्गत जे टेम्पो तुम्ही, फूड ट्रक तुम्ही वाटलेत, त्यातला एक ट्रक आमच्या संतोष भाऊंना मिळालेला आहे आणि आज त्याच्यात ते बिझनेस करतायत. त्यांच्या घराला मदत होते. त्यांच्या पूर्ण घराला तुम्ही मदत केली आहे, त्यांना केली आहे, त्यांच्या मिसेसला केलेली आहे आणि त्याच्या मुलीलाही केलेलं आहे. सगळ्या तुमच्या बहिणींकडनं मुख्यमंत्री महोदयांना एक मोठा धन्यवाद. जोरात बोला, thank you, धन्यवाद. तुम्ही सगळ्या जणी आता मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणी झालात. मुख्यमंत्री कोण झाले तुमचे? फक्त भाऊ. आवाज नाही पोचला, जोरात बोला.
बड़े भाई है.
भाई आहे एकनाथ शिंदेजी.
बड़े और प्यारे भाई.
हमारे बड़े प्यारे भाई है, उनका खूप खूप आभार.
Thank you, thank you, thank you, thank you. हे होते बकरी अड्ड्यावरच्या महिला, ज्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत साहेब. त्यांच्याशी संवाद साधला. अनेक अनेक प्रकारच्या भावना त्यांच्या ओठातून, नजरेतून, चेहऱ्यातून आपल्याला पाहायला मिळतात. अनेक आशीर्वाद आपल्यासाठी त्यांच्या मनातनं ते देतात. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.